नमस्कार पब्लिक, मी तुमचा आदिवासी पोऱ्या हुशार धूम आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, मी सकाळ सकाळी निघालो कारण माझी एक्झाम होती, त्यामुळे एक्झाम सेंटरकडे मी निघालो. मग थोड्याच वेळात मी पायी प्रवास करून एक्झाम सेंटरवरती आलो. एक्झाम सेंटर खूप सुंदर आणि मोठे आहे. हे सर्व पोशा एक्झाम देण्यासाठी गेटमध्ये एंट्री करत होते. मग मी पण सर्व माझे डॉक्युमेंट घेऊन मध्ये गेलो. पेपर झाल्यानंतर हा आपल्या भागातील मित्र मला भेटला. त्याच्याशी बोलत बोलत आम्ही दोघे पण आपला आमचा प्रवास केला. नंतर मग त्याला मी बाय बाय केले आणि मग मी एकटाच निघालो. जेवण काही करून भावाच्या रूमवरून मी मग गोदामाईचा काठ पाहत पाहत निर्मळ वाहणारी गोदामाईचे दर्शन घडले, कारण ती एकेकाळी रौद्ररूप धारण करते. नंतर मी मेळवा बसस्थानकातून आपल्या बसस्थानकाकडे निघालो. तर मेळवा बसस्थानक जणू हे एअरपोर्टसारखे वाटत होते. येथे वातानुकूलित बसेस आणि महामार्गीय बसेस पाहायला मिळतात, कारण येथून लांब पल्ल्याच्या गाड्या सोडल्या जातात. नंतर मग मला बस भेटली. मग पेठच्या बसमध्ये बसून आपल्या पेठकडे निघालो. तर मित्रांनो, सावळघाटामध्ये आल्यानंतर असे काही हो होईल याची कल्पनासुद्धा मी केली नव्हती, कारण तेथे आल्यानंतर ट्रॅफिक जाम लागलेला होता पाच दहा मिनिटाचा. पाहू शकता कशा प्रकारच्या लोडिंगच्या गाड्या खालून येत होत्या आणि रस्त्याची अवस्था तर एकदम दूर अवस्था झालेली आहे मित्रांनो. त्यामुळे या महामार्गावरती दर दिवशी दिसाआड ट्रॅफिक जाम लागण्याची बातमी दर दिवशी पाहायला मिळते. इकडे हे पुढे आल्यानंतर या ट्रकची डायरेक्ट टायर फाटलेले होते, त्यामुळे ट्रॅफिक जाम लागलेला होता. सावळघाट ही एक पेठ तालुक्यातील एक गंभीर समस्या बनली आहे. यामुळे विविध क्षेत्रांवरती परिणाम होतो, शैक्षणिक, व्यावसायिक अशा घटकांवरती होतो. नंतर मग आपल्या पेठमध्ये मी पोहोचलो.